काही इंजिनियर व्हावं किंवा काय असं कधी वाटलं नाही. नाही, तसं फारसा बदल नाही. फक्त काय शालेय जीवनातले जे फ्रेंड्स होते ते बाजूला गेले सायन्स घेतल्यामुळे. एक म्युझिकचं दुकान होतं, त्यांची सतत दिवसभर अजित कडकडेंची गाणी लागलेली असायची आणि खूप मस्त वाटायचं. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळ तुला मदत. मग ते हॉटेल पण आम्ही चालवायला घेतलं आणि आज इथपर्यंत आम्ही पोचलो. त्यांचं माझं माझं काम चालू होतं आणि आमचं एक सोनारकामाचं पण दुकान असं उभं राहिलं, बघितलं आणि जस्ट म्हटलं की असा स्पॉट जर आम्हाला मिळाला असता तर आपण पण काहीतरी केलं असतं ना. आणि तुम्हाला खरं सांगू, एवढं लक की 2005च्या 2 मेला या हॉटेलचे आम्ही प्रोप्रायटर होतो, की हे हॉटेल आम्ही चालवायला घेतले आणि ते चांगल्या ह्याने चालत होतं. शहारा येतो अंगावर असं म्हटलं. मालवणात आहे एक पर्यटनदृष्ट्या भरपूर गोष्टी करण्यासारख्या आहेत. तर मी प्रत्येक महिलांना सांगेल की नुसतं घर आणि हे नका करू, त्याबरोबरीने काहीतरी असं व्यवसाय वगैरे करा आणि स्वतःची एक वेगळी इमेज बनवा.
नमस्कार. नारी रूपेण संस्थिता या आपल्या मुलाखत मालिकेच्या दुसऱ्या पर्वात 2024मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नारी रूपेण संस्थिता या मालिकेच्या पहिल्या पर्वामध्ये प्रेक्षकांचा जो आपल्याला प्रतिसाद मिळाला तो अतिशय सुखद होता. त्यामुळेच 2024 साली पुन्हा एकदा आम्ही तीच मालिका नव्या रूपात घेऊन आलेलो आहे. नारी रूपेण संस्थिताच्या आजच्या भागामध्ये आपल्यासोबत आहेत मालवणच्या उद्योजक स्मृती कांदळगांवकर. स्मृतीजी यांच्या उद्योजकतेमध्ये आपण दर्या सारंग ही जी त्यांची एक ओळख आहे त्यांच्या हॉटेल रेस्टॉरंटची, रिसॉर्टची, त्यासोबतच आपण त्यांच्या विविध पैलूंवर सुद्धा प्रकाश टाकण्याचा यावेळी प्रयत्न करणार आहोत. स्मृतीजी आपल्यासोबत स्वतः आहे. स्मृतीताई, आपले सिंधुनगरी न्यूजवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे.
नमस्कार.
आता मला नवरात्रोत्सव आहे, आता तुम्ही स्वतः पर्यटन हा तुम्हालासुद्धा आवडतं किंवा तुम्ही पर्यटकांना सेवासुद्धा देता. या सगळ्यात विविध रंगांची उधळण होते, विविध रंगांचं रंग साजरे केले जातात, जसे होळीला साजरे केले जातात तसं एक वेगळं पावित्र्य आहे. त्यामध्ये इथे सर्वात पहिल्यांदा तुमचा आवडता रंग कुठला, इथनंच सुरुवात करतो.
मला लाल रंग खूप आवडतो.
हा लाल रंगच आहे आणि आज त्यांनी जो परिधान केलेला आहे. स्मृतीताई, तुम्ही मालवणमधल्याच, मालवणमध्येच स्मृती ताईशेटे ते स्मृती कांदळगांवकर हा तुमचं जे लहानपणापासूनचा प्रवास आहे, तुम्ही मालवण बघितलं आहे, मालवण अनुभवलं आहे, मालवण जगता. यामध्ये तुमचं जे लहानपण मालवणातलं होतं ते लहानपण कसं होतं ते तुम्ही सांगावं.
लहानपण खूप असं चांगलं नव्हतं, कारण थोडासा फॅमिली प्रॉब्लेम होता. आईवडील म्हणजे थोडंसं दोघांमधले रिलेशनशिप नव्हती त्यावेळी. म्हणजे मी लहान असताना थोडंसं सगळं सेपरेशन असल्यामुळे आईवडिलांचं प्रेम हे मला माहीत नव्हतं. त्यामुळे मी लहानपणापासून माझ्या काकांकडे, म्हणजे विजया बेकरीचे जे मालक आहेत मोहन तायशेटे, त्यांच्याकडे माझं लहानपण गेलं. त्यांनी माझं शिक्षण वगैरे पण केलं. 12वीपर्यंत मी टोपीवाला हायस्कूलमधून सायन्स घेऊन 12वीपर्यंत शिक्षण माझं मालवणात झालं. आणि त्यानंतर मी सावंतवाडीत केमिस्ट्री घेऊन BSc केलं. ॲक्च्युली माझी इच्छा होती वैद्यकीय क्षेत्रात जायची, पण मार्क्स आणि थोडासा खर्च हा असा समन्वय साधला नाही, त्याच्यामुळे मी म्हणजे असं मेडिकल फील्डमध्ये डॉक्टर होऊ शकले नाही. मग त्यासाठी साजेसा मी नंतर हा एक पॅथॉलॉजीचा कोर्स केला, पण तो लग्नानंतर केला.
मी त्या विषयाकडे आपण येऊयात. तुमच्या पॅथॉलॉजिकल जो तुमची प्रॅक्टिस राहिली ती पण फार त्यासाठीही तुम्ही ओळखल्या जाता, हे महत्त्वाचं आहे. जेव्हा लहानपण घडत होतं, आज जेव्हा तुम्ही आज टोपीवाला हायस्कूलच्या परिसरातून येत असताना तिथल्या अनेक स्मृती दिसतात, म्हणजे ज्या तुमच्याच स्मृती वेगवेगळ्या रूपात वेगवेगळ्या त्या स्मृती आहेत, वेगवेगळ्या नारीरूपेण संस्थिता तिथे तुम्हाला दिसत असतील. मग आता ज्यावेळी तुम्ही त्या बागडायचं वय होतं, मी त्याच्यामध्ये कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणत नाही आहे, मी शैक्षणिक यामध्ये तुम्हाला काय बनावंसं वाटत होतं की किंवा तुमचे त्यावेळचे आवडते सर किंवा बाई आपण म्हणतो, म्हणजे मॅडम हे आता आपण हल्ली म्हणतो, पण त्यावेळी आपल्याला बाई या बाईंच्याकडून किंवा काहीतरी शिकावंसं की या सरांकडून किंवा कोणीतरी एखादं सांगितलेलं सर, असं काय तुम्हाला वाटत होतं?
नाही, मला डॉक्टर व्हायची मात्र खूप इच्छा होती, पण बाकी मला असं काही इंजिनियर व्हावं किंवा काय असं कधी वाटलं नाही.
खेळामध्ये तुमची रुची कशी होती?
खेळात फक्त कबड्डी हा गेम मला आवडायचा आणि मी जवळजवळ 5वी नाही 7वीपर्यंत तो खेळत होती. 8वीत जेव्हा अ वर्गात मला घातलं तेव्हापासून अभ्यास आणि अभ्यास ह्याच्या पलीकडे दुसरं काही नाही. आणि मला सगळ्या फ्रेंड्स भेटल्या, त्याही खूप अभ्यास करणाऱ्या होत्या. जो माझा ग्रुप होता त्यांचा खेळाकडे फार असा कल नसल्यामुळे मी त्या ग्रुपमध्ये गेले आणि खेळ विसरून गेले.
म्हणजे हा एक थोडासा टोपीवाला हायस्कूलमध्ये तत्कालीन ती एक पद्धत होती की अवर्ग हा मालवणचं जे टोपीवाला हायस्कूल आहे त्याच्यात अवर्गामध्ये बऱ्यापैकी जेव्हा आपण म्हणतो अभ्यासाच्या बाबतीतली क्रीम जे असतं ते तिथे असायचं आणि ते विषय तसे असायचे. मी ते क्रीम म्हणण्यापेक्षा 100 संस्कृत असेल म्हणा किंवा अशा विविध विषयांमुळे ते तिथं. मग त्या दरम्यान कुठल्या शिक्षकांचा तुमच्यावर प्रभाव होता की म्हणजे शिक्षक किंवा शिक्षिकेचा?
शिक्षक आम्हाला गोखले सर आवडायचे.
गोखले सर भाषेच्यासाठी तुम्हाला तो एक भाषेच्या.
हो, इतिहास आणि भाषा दोन्ही.
मग हे करत असताना जेव्हा तुम्ही 11वी 12वी म्हणजे 10वी टोपीवाला हायस्कूलमध्ये झाल्यानंतर 11वी 12वीचा काळ, कारण टोपीवाला हायस्कूललाच ती जोडून असल्यामुळे तिथे तुम्हाला ते शालेय जीवनच वाटत होतं की काही बदलल्यासारखं वाटत होतं?
नाही, तसं फारसा बदल नाही. फक्त काय शालेय जीवनातले जे फ्रेंड्स होते ते बाजूला गेले सायन्स घेतल्यामुळे, आणि आमचा जो मेन ग्रुप होता तो तसाच राहिला. त्याच्यामुळे जी माझी शाळेत ग्रुप होता तोच 11वी 12वीला पण होता.
पण असा विशेष असा फरक काय वाटला नाही की आपण कॉलेजमध्ये गेलो आहे असं वगैरे, असं काय वाटलं नाही.
मालवण बाजारपेठेत अस्सल अस्सल बाजारपेठेतलं जे जगणं आहे ते तुम्ही बघितलेलं आहे. अगदी मालवणच्या जिथून तुमच्या परड्यातनं एसट्या जातात, मालवणच्या बाजारात जितके लोक राहतात त्यांचं ते परडं आहे सगळं. रस्ते नंतर झाले असेल कदाचित, पण तिथून त्या एसट्या गेल्या. त्याचा मी हे आपला गमतीने भाग बोललो, सरकारी जागा वगैरे तो भाग आहे, पण ते एक जगणं होतं. आजही तो त्यावेळचा तुमच्या काही अशा कल्पना आहे, आठवतं आहे का की बाबा त्या दरम्यान नवरात्रोत्सवाच्या वगैरे काही बाजारातल्या नवरात्रोत्सवाच्या काही आठवणी आहेत, स्मृती आहेत का?
मी जेव्हा शाळेत होते तेव्हा नवरात्रोत्सव एवढा नव्हता, म्हणजे दांडिया वगैरे असं काही त्यावेळी नव्हतं. आणि आम्हाला असं खूप रात्री उशिरा बाहेर पडायला देत नसायचे घरातून, त्यामुळे आम्ही कधी रात्री म्हणजे दांडिया खेळायला गेलो किंवा रात्री फिरायला गेलो असं कधी झालं नाही. एक लिमिटेशन होती घरात.
साधारणतः मालवणमधला हा उत्सव आपण म्हणू शकतो 96-97 सालानंतर तो आणखीन मोठ्या प्रमाणात व्हायला लागला. आता मी स्मृतीताई तुमच्या सावंतवाडीतल्या जिथे तुम्ही BScला गेलात, आता इथे त्यावेळचा मालवण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता सावंतवाडी ही आमच्यासाठी पुणं किंवा बेंगलोर अशा स्वरूपाची एक मालवणसाठीची एक प्रतिमा होती की सांस्कृतिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या आणि थोडंसं त्यावेळी सगळी जी जिल्हास्तरीय जिल्ह्याचं जे मुख्यालय होतं ते सावंतवाडीला होतं. मग त्यावेळी एकदम तुम्हाला असं काही वाटलं का, अरे सावंतवाडी कुठेतरी मी वेगळ्या ठिकाणी म्हणजे असं कुठे आले आहे मी, असं कधी झालं का? तिथली 3 वर्ष 4 वर्ष ती कशी होती?
सावंतवाडी जरा थोडंसं एक्सायटिंगच होतं, कारण मला तिथल्या मुलांची खूप भीती वाटायची. तसं म्हटलं तर खूपच म्हणजे मालवणात जितकं सेफ वाटायचं तितकं सावंतवाडीत वाटायचं नाही आम्हाला. आणि मालवणच्या आमच्या आधी काही मुली गेल्या होत्या, त्यांनी थोडंसं <laughs> सावंतवाडी गाजवल्यामुळे काही लोकांची बघण्याची दृष्टी बदललेली होती. पण आम्ही एका प्रिन्सिपलकडे राहायचो, कळसुलकर म्हणून, त्यामुळे त्यांच्या घरात राहिल्यामुळे आम्हाला सगळं तिकडे सेफ वाटायचं. माझ्याबरोबर 2 BMSच्या मुली पण होत्या आयुर्वेदिक कॉलेजच्या, आणि असा आमचा तिघांचा ग्रुप होता. बाकी सावंतवाडी खूप सुंदर होतं आणि आम्ही राहायचो ना ते असं वरती राहायचो, म्हणजे ते कळसुलकर सर असे वरती राहतात आणि पूर्ण सिंधुदुर्ग नगरीचं दर्शन होतं तिकडे. म्हणजे आम्हाला खूप भाग्य असं वाटायचं की वा, असं बाहेर बसलो की सुंदर नगरीचं दर्शन व्हायचं आम्हाला. आणि खाली अजित कडकडेंची तो एक म्युझिकचं दुकान होतं, त्यांची सतत दिवसभर अजित कडकडेंची गाणी लागलेली असायची आणि खूप मस्त वाटायचं सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत. म्हणजे मला एकूण सावंतवाडी ही 3 वर्षात खूप आवडली.
म्हणजे तो काही जवळ सुरुवातीची एक भीती गेली, त्यानंतर सावंतवाडीचं सुंदर रूप, जी सुंदर सुंदर वाडी आहे ती, म्हणजे आता ड्रोन वगैरे आहेत पण तुम्ही त्याचवेळी ड्रोनच्या पूर्वीच ती बघितलेली होती वरून असं.
हां, हां, म्हणजे आम्ही राहायचो तेच खूप सुंदर स्पॉट होता खरंच. म्हणजे अजूनही तुम्ही पण जाऊन तिथे उभे राहाल ना तर तुम्हाला कळेल की पूर्ण असं सावंतवाडीचं टोटल दर्शन होतं तिकडून.
नक्कीच कधी योग आला तर जाईन. या दरम्यान जेव्हा शैक्षणिक आपण म्हणूया की कुठेतरी आधुनिकीकरण आणि थोडासा 70-80चं दशक याच्यामधल्या टप्प्यावर तुम्ही या क्षेत्रात, पॅथॉलॉजी या क्षेत्रात आलात. त्यानंतर मालवणला तुम्हाला पहिली संधी मालवणमध्ये तुम्हाला कशी मिळाली?
ॲक्च्युली काय झालं की लग्न हे लवकर केलं आम्ही काही अपरिहार्य कारणामुळे. त्यानंतर मग BSc झालेला मालवणात कोणीच नव्हतं, त्यामुळे मला चांदेरकर बिस्किट कंपनीवाल्यांनी बोलावून घेतलं ॲज अ ॲनालिस्ट म्हणून. ते झाल्यानंतर मला म्हणजे मुलगी झाली आणि माझं ते थांबलं, कंपनी बंद पडली म्हणा. आणि थांबल्यानंतर नगरपालिकेत एक CO आले होते शिंदे म्हणून, ते महेशला म्हणाले की मिसेस काय करतात, तर महेश म्हणाला BSc झाली आहे पण तिला काय.
एक सेकंड, मी महेश या व्यक्तींकडे आपण अजून सुरुवात केलेली नाही त्या प्रकरणाबद्दल बोलायला. महेश कांदळगांवकर हे त्यांच्या पतीचं नाव आहे, त्याबद्दल आपण बोलूयात आणखीन. ती एक लिंक तुमची सुरू राहू दे, CA आलेले आणि नंतर
तर त्या COनी महेशना विचारलं की मिसेस काय करते, तर BSc झालेले आहेत. तेव्हा ते म्हणाले की मालवण नगर परिषदेचं हॉस्पिटल होतं, तर तिकडे पोस्ट आहे, आपण तिकडे त्यांना लॅब टेक्निशियन म्हणून घेऊया, तुम्ही कोर्सला पाठवा. मग तशा याने मी तो विचार केला. म्हणजे मला आधी आवड होतीच वैद्यकीय आणि त्यात हे काहीतरी असं रिलेटेड काहीतरी एक आपल्याला मिळतं आहे, म्हणजे काय म्हणायचं त्याला, क्षेत्र मिळतं आहे.
एक क्षेत्र मिळेल.
आणि म्हणून मग मी त्याला हो म्हटलं. आणि माझ्या घरातले माझे सासू सासरे पण तयार झाले मला 1 वर्षासाठी बाहेर पाठवायला. आणि मग त्यानंतर महेशजी पण म्हणाले की ठीक आहे, तू करून घे कोर्स. आणि मी कोर्स केला, निर्मला निकेतनसारख्या एका चांगल्या संस्थेत मी कोर्स केला. त्याच्यानंतर मी नायर हॉस्पिटल, हिंदुजा हॉस्पिटल आणि एका प्रायव्हेट लॅबमध्ये काम केलं. आणि त्याच्यानंतर मी मालवणला आले, पण बॅड लक, ती पोस्ट गेलेली होती आणि CO पण चेंज झालेले होते. मग अशा वेळी मला अजय शिंदेनी लिमये डॉक्टरना सांगितलेलं होतं, तिथे एक सीट वॅकंट होती आणि माझ्यासाठी ते थांबलेले. मग त्यांनी मला ती पोस्ट दिली आणि 25 वर्ष मी त्यांच्याकडे खूप चांगलं काम केलं.
मी इथे आता यातला जो कालावधी आहे तुम्ही सांगितलं 25 वर्ष, तुम्ही एक मोठा कालावधी आहे सेवेमध्ये. या दरम्यान जेव्हा तुम्ही हिंदुजा किंवा नायर हॉस्पिटलला जेव्हा तिथे काम केलं जेव्हा तुम्ही, तेव्हा तुम्हाला असं वाटलं नाही का की इकडेच मी काहीतरी बघते, कशाला आता मालवणला जायचं पुन्हा? कारण एक स्टेप तुम्ही पुढे गेलेला होतात आणि तिथे संधी आणखीन होत्या. मग त्यावेळी अशी कोणती गोष्ट होते की आणि तुमच्याकडे तशी एक काय म्हणूया असा बॅकअपही निर्माण होऊ शकला असतं की मुंबईत तुम्ही सेटल होऊ शकला असतात. मग तुम्हाला मालवणला यावंसं वाटण्याचं कारण काय?
ॲक्च्युली मालवणला यावंसं वाटण्याचं कारण की मिस्टरांचा जॉब इथे होता आणि मुलगी पण लहान होती, सासू सासरे इथे होते. आम्हाला ॲक्च्युली मुंबईलाच सेटल व्हायचं होतं, पण माहिती नाही काय असं घडलं की मिस्टरही मालवणात राहिले आणि मी तिथेच राहिले. प्रसंगी मी आमचं लग्न झाल्यानंतर ते सोनारकाम करायचे ना, ते पण मी त्यांच्यासोबत करायची. रात्री 3-3 वाजेपर्यंत आम्ही बसायचो ते करत, म्हणजे तेही मी केलेलं आहे. पण म्हणजे मला असं आवडलेलं की मुंबईत राहावं आणि मला जॉब मिळालाही असता नायर हॉस्पिटलमध्ये. माझी आई तेव्हा तिकडे काम करायची.
पण ते फॅमिली प्रॉब्लेममुळे मी इथे मालवणात राहिले.
या दरम्यान आणखीन एक मी घरात सोनारकाम किंवा घरातलं काम, नवऱ्याची एक चांगली नोकरी आहे किंवा तसं बऱ्यापैकी सेटल्ड आपण एक म्हणू शकतो, असं एक जीवन जगणंसुद्धा त्यात काय वाईट आहे असातला भाग नाही. घर हाऊस मेकिंग म्हणतो आपण, हाऊस मेकिंग आता तुम्ही हाऊस मेकिंगही केलं आणि हेही केलं, मग त्यावेळी नुसतं हाऊस मेकिंग करावं असं का नाही वाटलं?
नाही, माझ्यावर एक इम्प्रेशन होतं की आपण काहीतरी करावे. ते इम्प्रेशन म्हणजे माझ्या आईची फॅमिली सगळी, म्हणजे माझ्या मावश्या, मामा सगळे जॉब करायचे आणि मी मालवणात राहून काहीतरी करते म्हणून आजोबांना माझं कौतुक होतं. मी अभ्यासात हुशार आहे, मी चित्रकलेत नंबर मिळवते. मग आजोबांना माझं, आजोबा माझे म्युन्सिपल म्हणजे म्युन्सिपल कॉर्पोरेशन मुंबईला म्हणजे ते शॉप इन्स्पेक्टर होते त्यावेळी. आणि माझ्या मावश्या एक सेंट्रल एक्साईज, एक LIC, एक शिक्षिका, मामा बँक ऑफ इंडियाचा मॅनेजर, आई माझी BMCमध्ये जॉबला होती. म्हणजे सगळे एकूण वर्किंग असल्यामुळे मला असं वाटायचं की आपण लग्नानंतर जॉब करायचं आणि आईबाबांची हिस्ट्रीमुळे मला असं वाटायचं की आपण थांबायचं नाही, आपण जॉब करायचा. कारण माझी आई इथून गेली आणि मग तिकडे तिने वेगवेगळ्या परीक्षा दिल्या, अभ्यास केला आणि MA झाली वगैरे आणि मग तिने जॉब केला. म्हणजे ते एक माझ्यावर असं इम्प्रेशन होतं.
आता मी एक थोडा तुमच्या लग्नाच्या इकडे की आता तुमची आणि महेशजी कांदळगावकर मालवणचे माजी नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष होण्याच्या आधीचा 25 वर्षापूर्वीचा काळ, त्याच्याही आधी तुमची ओळख, मग हे मी त्याचा ते लग्न कसं झालं या विषयाच्या पेक्षासुद्धा की जेव्हा तुम्ही कांदळगावकर झालात मग त्यानंतर जो परिवर्तन इथे जो ते परिवर्तन काय होतं, कसं होतं आणि ते त्या परिवर्तनाचं आज जेव्हा तुम्ही स्वतःकडे 25-26 वर्ष झाल्यानंतर किंवा आता मुलगी मोठी झाल्यानंतर किंवा ती तिच्या विविध क्षेत्रामध्ये तिचं ती नाव, तिचं एक मोठं भारतातर्फे पण तिनं आता आपलं एक नाव कमवलेलं आहे. मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जिथे ती स्मृती, टोपीवाला हायस्कूलमधली स्मृती आणि आता इथे बसलेली स्मृती, ह्यामध्ये तुम्ही काय तुमचं परिवर्तन अनुभवलं?
नाही, परिवर्तन नक्कीच झालं आहे. तेव्हा मी एक म्हणजे इतकं मी इथपर्यंत पोचेन असं देखील मला वाटलं नव्हतं. मला वाटलेलं की मी काहीतरी ग्रॅज्युएशन वगैरे करेन, कुठेतरी जॉब करेन किंवा नाही करेन. आणि मालवणात मला असं काही BSc झाल्यानंतर स्कोप मिळेल असंही मला वाटलं नव्हतं. म्हणजे मी करू काय, एवढं शिक्षण मी घेतलं आहे. नेहमी मला असं वाटायचं की मी मालवणात राहून मी करणार आहे काय. आणि मला मुंबईत जायचं होतं, मुंबईचं एक अट्रॅक्शन पण होतं, पण हे इकडे राहिल्यामुळे मी करू काय असं माझं एक हे होतं. मग त्याप्रमाणे मी स्वतःला डेव्हलप करत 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 गेले. नंतर मग हॉटेलविषयी असं आमचं एक ठरलं की आपण हॉटेल चालवायला घेऊया. मग मिस्टरांना मी म्हटलं ठीक आहे, मी करेन तुला मदत. मग ते हॉटेल पण आम्ही चालवायला घेतलं आणि आज इथपर्यंत आम्ही पोचलो आहे.
आता आपण जिथे बसलो आहे हॉटेल दर्या सारंग बीच रिसॉर्ट, 18 ते 20 वर्षापूर्वी जेव्हा हा भागही मालवणमधनं एक आयसोलेटेड, खूप दूर असा वाटायचा, म्हणजे आता पर्यटनाच्या दृष्टीने विचार केला त्यावेळी तुम्ही हा निर्णय घेतला, म्हणजे हा तो धाडसाचा निर्णय एक आपण म्हणूया की तो त्यावेळी निर्णय घेताना आर्थिक सगळे आराखडे म्हणा किंवा त्या दरम्यान काय असं झालं नसेल की किंवा तेव्हा सोशल मीडिया नव्हतं की बाबा आपला प्रसार होण्यासाठी माउथ पब्लिसिटीलासुद्धा लोकं येणं पहिल्यांदा कोणी ही एक गरज होती, ते थोडंसं लांब होतं.
हो, 2004.
आता ती अंतरं सगळी तुटली आहेत. दर्या सारंगमध्ये आता आपण पाहतो की तुमच्याकडे बुकिंग असतं किंवा वेटिंग असतं, हे प्रकार असतात. मग त्यावेळचे हे धाडस तुमच्यामध्ये किंवा यामध्ये या धाडसामध्ये महेश कांदळगावकर नामक जो एक व्यक्तिमत्व आहे, त्या व्यक्तिमत्वाचा वाटा ह्या धाडसात आणि तुमच्यामध्ये, तुमच्या एकंदर पर्सनॅलिटीमध्ये हा कसा आहे आणि किती आहे?
ॲक्च्युली काय आलं की हॉटेल बिझनेस करायचा असं होतं डोक्यात, पण एवढं नव्हतं. ते नोकरी करायचे, माझं लॅब टेक्निशियनचं माझं माझं काम चालू होतं आणि आमचं एक सोनारकामाचं पण दुकान होतं, म्हणजे पार्टनरशिपमध्ये माझ्या मिस्टरांचं आणि त्यांच्या भावाचं, कांदळकर ज्वेलर्स म्हणून. फार सक्सेस नाही मिळाला. आणि त्या दरम्यान काय झालं की 2004च्या मे महिन्यात आम्ही लग्नाचा वाढदिवस, 2 मेला लग्नाचा वाढदिवस, तो कुठे जायचं म्हणून आम्ही दोघंच जणं इथे त्यावेळच्या दर्यासारंगला येऊन बसलो. ऑर्डर केली, आम्हाला असं मिळालं नाही काय व्यवस्थित. नेहमी आम्ही कसं सिल्वर सँड किंवा फ्रेंड्साला जाणारे असायचो, चला आपण नवीन आहे तर ट्राय करूया. मिळालं नाही म्हटल्यावर आम्ही इथेच समुद्राच्या इथेच असे उभे राहिलो, बघितलं आणि जस्ट म्हटलं की असा स्पॉट जर आम्हाला मिळाला असता तर आपण पण काहीतरी केलं असतं ना. आणि तुम्हाला खरं सांगू, एवढं लक की 2005च्या 2 मेला या हॉटेलचे आम्ही प्रोप्रायटर होतो, की हे हॉटेल आम्ही चालवायला घेतलं आणि ते चांगल्या ह्याने चालत होतं. म्हणजे तो एक मोठा म्हणजे बोलायला आणि असं व्हायला अजूनही आम्हाला शहारा येतो अंगावर असं म्हटलं.
एक स्वप्नवत कथा आहे उद्योजकतेमध्ये, जेव्हा आता एक नारी रूपेण संस्थिता या कार्यक्रमातून एक उलगडली गेलेली जी कांदळगावकरांच्या रिसॉर्टची एक छोटीशी एक आपण जन्मकथा म्हणूया आणि त्याच्यामधली एक स्वप्नकथा. आता आपण जेव्हा आपण समारोपाकडे येतोय की या दरम्यान मी जो प्रश्न जो विचारला तुम्हाला महेशजींबद्दलचा, त्याबद्दल तुम्ही थोडक्यात थोडंसं सांगितलं, पण हा जो प्रभाव की एक पती म्हणून परिवर्तनामधल्या मी जो काही सकारात्मक परिवर्तन असेल किंवा कुठलं असेल, हा प्रभाव तुम्हाला का जाणवतो? कारण काय होतं आहे की आज अनेक स्त्रिया ज्या आपण सामाजिकदृष्ट्या किंवा औद्योगिकदृष्ट्या त्या सक्षमपणे समाजामध्ये काम करत आहेत, त्या आधी स्वतःही सक्षम आहेत म्हणून त्या करू शकत आहेत. ह्या गोष्टी समाजाला पोचणं की त्या स्वतःकडे लक्ष देत आहेत, त्यातल्या तुम्ही एक आहात. तर त्यावेळी तुमच्याकडे स्वतःकडे लक्ष देताना त्या लक्ष देण्यामध्ये तुमच्या व्यक्तिमत्व विकासामध्ये, कारण तुमचं एक एकंदर पाहता तुमचं फ्रेंड सर्कल खूप मोठं आहे, म्हणजे मैत्रिणी तुमच्या अगदी आजही तुम्ही धुमशान मालवणी भाषेत म्हणतात तर त्याही अगदी अल्लडपणे करत असता, किंवा मित्रही आहेत त्याच्यामध्ये तुमचे बॅचमेट असतील.
हो हो.
मग त्यावेळी एक कुठेतरी म्हणजे एक सिरियस कोशंटवर म्हणजे महेश कांदळगावकरांच्या कुठल्या तरी एक सिरियस पैलूचा तुम्हाला उपयोग झाला का?
सिरियस पैलूचा म्हणजे मला प्रश्न
म्हणजे एखाद्या गोष्टीकडे गंभीरपणे सखोलपणे बघणं हा जो त्यांचा एक थोडासा आहे की ते एखादी गोष्ट पूर्ण तपासून की पूर्ण हे बघतात, मग तो म्हणजे तुम्ही पॅथॉलॉजिकल याच्यामध्ये असालच त्या ह्याच्यात, पण थोडासा एक म्हणजे आपण काय म्हणूया तो एक कोशंट असतो की एखाद्या गोष्टीला, कारण त्यांचं एक क्षेत्र सामाजिक हे जवळचं आहे, म्हणजे ज्या तुम्ही पॅथॉलॉजिकल इंडस्ट्रीमध्ये त्या लॅबोरेटरीच्या असताना तुमचा पेशंटशी संबंध येत असेल किंवा लोकांशी येत असेल, पण त्याहीपेक्षा त्यांचा राजकीय संबंध असल्यामुळे त्यांच्याकडे येणारा त्याचा उपयोग तुम्हाला झाला का कधी त्या ज्ञानाचा?
राजकीय हे त्यांचं आत्ता 5 वर्ष म्हणजे मधलं असेल, पण त्याआधीसुद्धा ना त्यांचं एक वर्तुळ होतंच या मालवण शहरात, कारण ते नगरपालिकेत कामाला होते आणि ज्याच्या त्याच्या उपयोगी पडत होते. जेव्हा ते घरपट्टी वगैरे वसुली, पूर्वी अगदी माझं लग्न झालेलं तेव्हा 100% घरपट्टी वसुली करायचं तर प्रत्येकाच्या घरात पोचलेले आहेत. त्याच्यामुळे जिथे जाईल तिथे या माणसाला कोण ओळखत नाही किंवा ह्यांना सगळे वाटा पण माहिती, जे मलाही माहीत नाही. मालवणचे मेन रस्ते सोडले तर मी मालवणात अजूनही तेवढी फिरलेली नाही, जी आता ह्यांच्या प्रचाराला फिरली तेवढी. पण त्यांचं एक निर्णय घ्यायची जी क्षमता आहे ना, एखादी गोष्ट त्यांनी ठरवली तर त्याचा पूर्ण अभ्यास करून ते म्हणजे करतात. जेव्हा मालवणमधली त्यांची नोकरी 20 वर्षांनी सोडायची होती त्यांना, तर ते मला पहिला प्रश्न विचारला की तुला चालेल ना 20 वर्ष, म्हणजे 20च वर्ष तुला काय फरक पडणार आहे का, नाही तर तू तरी सोड किंवा मी तरी सोडतो. पण त्यांना सोडायची होती नोकरी, त्यांना त्या गोष्टीचा काही कंटाळा आलेला असेल म्हणा. मी त्याच्यावर काही बोलले नाही, तुम्ही सोडू शकता, कारण आपला एक बिझनेस होता, इथे आपण काहीतरी करत होतो त्यामुळे. आणि मी हॉस्पिटल, घर आणि रात्री पूर्ण हॉटेलमध्ये देत होते, म्हणजे साधारण 1-1:30 वाजेपर्यंत, म्हणजे माझ्या 17 तास ड्युटी होत होती नाही म्हटली तरी. पण हे सगळं मी झेपवायचे आणि अजूनही मी झेपवते. फक्त आता मी लिमे हॉस्पिटलचं एक हे कमी केलं आहे व्याप, कारण 25 वर्ष झाली, आता स्वतःचं बघायचं म्हणून. तर तशा ह्याच्यात महेशजींना मी महेशजींना प्रत्येक वेळी साथ दिली, तशी त्यांनीही मला माझ्या कुठल्याही गोष्टी करायला नाही म्हटलं नाही. पण विचार करून जर ती योग्य असेल तरच हो म्हणणार, अदरवाईज नाही. म्हणजे हा त्यांचा एक स्वभाव आहे की त्यांना जर पटत असेल तरच ते ते म्हणजे हे करतील की कर किंवा नको, नाहीतर ते नाही.
ती एक मोठी पट्टी वसूलसुद्धा केली त्यांनी. या निमित्ताने तुम्ही आता हा जो वेळ दिलात किंवा आता तुमचा जो प्रवास की मालवणमध्ये किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये बहुतांश लोक तुम्हाला ओळखतात, तुम्हाला जाणतात. काही जण असे आहेत की त्यांना बोलता आलं नसेल तुमच्याशी, या माध्यमातून तुम्ही कशा आहात हे त्यांना उलगडलं असेल. ही जी नारी रूपेण संस्थितेची ज्या नारीची जी सक्षमता आहे, स्वतःची उभं राहणं, की प्रत्येक गोष्ट ही काही असं नाही की कुठेतरी आपल्याला झळकूनच ते प्रत्येक आई घरातली, प्रत्येक आजी ही पण कुठल्या ना कुठल्या ती झळकत असते. ती ती भले कॅमेऱ्यावर दिसत नसेल किंवा एखाद्या बॅनरवर दिसत नसेल, पण प्रत्येकजण झळकत असतात, म्हणून ही पृथ्वी झळकत असते आपण असं म्हणू शकतो. हा संसार आपण म्हणतो तो सगळा झळकत असतो. तुम्ही आता या सगळ्या झळाळत्या स्त्रियांनाच किंवा झळाळत्या सगळ्या स्त्रियांपासून निर्मिती झाल्या सगळ्यांना तुम्ही काय संदेश द्याल? एक छोटासा संदेश की तुम्ही तो उद्योजकतेचा असेल किंवा कार्यरत राहायचा असेल, तो तुमचा तुम्हाला जो वाटतो तो संदेश तुम्ही द्यावा.
पहिल्या आधी मी जी एक अशी हे की हे हॉटेल ज्यांचं आहे अनघा जामसांडेकर, तर त्याआधी पहिल्या माझ्यासाठी खूप हे आहेत की त्यांनी आम्हाला आमच्यावर खूप मोठा विश्वास टाकला आणि हे सगळं आमच्या ताब्यात दिलेलं आहे. कधी त्यांनी आम्हाला असं कुठल्याही प्रकारचा त्रास दिलेला नाही. त्यांच्यामुळे काय होतं की आम्ही आज 18 वर्ष हे व्यवस्थित हॉटेल चालवू शकलो आणि चालवतो आहे अजूनही. तिथे नाही म्हणायला त्यांचा एक आम्हाला छान सपोर्ट पण आहे. आणि दुसरी गोष्ट महिलांना मी सांगू शकेन की तुमच्या अंगात जर मेहनत करण्याची ताकद असेल तर तुम्ही कुठला तरी एक छान व्यवसाय करा. आणि आपलं मालवण हे पर्यटन क्षेत्र आहे. जर मुंबईत उच्च शिक्षित नसाल तर तुम्ही मुंबईत म्हणजे बाहेर जा, उच्च शिक्षित असलात तर तुम्हाला बाहेर जावं लागणार आहे, बरोबर आहे. पण सपोज आम्हीसुद्धा उच्च शिक्षितच होतो, पण इथे काहीतरी करण्यासारखं मालवणात आहे. एक पर्यटनदृष्ट्या भरपूर गोष्टी करण्यासारख्या आहेत. तर मी प्रत्येक महिलांना सांगेल की नुसतं घर आणि हे नका करू, त्याबरोबरीने काहीतरी असं व्यवसाय वगैरे करा आणि स्वतःची एक वेगळी इमेज बनवा.
आपल्या गृहकर्तव्य दक्षतेसोबतच आपण आणखीन आपला जो वेळ आहे, आपले जे श्रम आहेत, आपल्या अंगात असलेली जे आपण एक हुनर असेल एखादी कुठला, तो ते आपलं प्रतिभा कुठे दाबून ठेवू नये, त्याचं कुठेतरी एक कमर्शियल किंवा प्रोफेशनल त्याचं एक आपण रूपांतर करता येतं. हे आता आपण स्वतः पाहिलेलं आहे की वेगवेगळ्या म्हणजे मी इथे खूप जणांना आता तो ऐकताना BSc ही तत्कालीन BSc फार डोक्यावरून पाणी होतं, खूप उच्च शिक्षण होतं ते. आज ते ऐकताना आपण BSc खूप जण झालेत म्हणून ते जाणवत नसेल, पण आजपासून 30 वर्षापूर्वी BSc म्हणल्यानंतरचा जो
मालवणात मी एकटीच होती. मी मालवणात तेव्हा एकटीच होती. म्हणजे ते BSc झालेलं कोण आहे हे शोधत होते चांदेरकर कंपनीवाले, कारण त्यांच्याकडची अगोदरची ॲनालिस्ट सोडून गेलेली होती. म्हणजे आणि माझ्यानंतर मग BSc झालेला एक मुलगा होता जो शेखर सुपल, तुम्हाला माहिती असेल ऐकून. पण BSc झालेले सुद्धा तेव्हा कमी होते, कारण बाहेर राहून शिक्षण घेणंसुद्धा तसं अवघड होतं त्या काळात.
मग अशा प्रकारे ह्यात सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे त्यांनी दिलेला संदेश आणि त्यांनी केलेली कृती, त्यांनी मालवणमध्येच ते सगळं करून दाखवलं. म्हणजे मालवणमध्येच राहून आणि आजही ज्या हॉटेल दर्या सारंग आपण जे बीच रिसॉर्ट आहे त्याच्या ज्या मूळ मालक आहेत त्यांनासुद्धा त्यांनी जामसंडेकर यांना त्यांनी या माध्यमातून धन्यवादसुद्धा दिलेले आहे. त्यामुळे आपल्याला जे कोणी संधी देतात त्यांचीसुद्धा स्मृती त्यांनी व्यवस्थित जपलेली आहे. स्मृतीताई, तुमचा वेळ दिलात आणि म्हणून भरपूर धन्यवाद आणि तुमच्या रिसॉर्टसाठी आणि तुमच्या आगामी सगळ्या प्रकल्पांसाठी आणि तुमच्या वैयक्तिक जीवनासाठी, आरोग्यासाठी सुद्धा तुम्हाला भरपूर सदिच्छा.
धन्यवाद सर.
या होत्या स्मृतीताई महेश कांदळगांवकर, मालवणच्या उद्योजिका. नारीरूपेण संस्थिता 2024 या आपल्या मुलाखत मालिकेचा हा पहिला भाग हा नक्कीच सर्वांनी आपण पाहिला असेल आणि आपण यामधून स्मृतीताईंनी सांगितलेली त्यांच्या अतिशय ऑर्गॅनिकपणे, अतिशय नैसर्गिकपणे त्यांनी मांडलेलं आपलं म्हणणं आहे ते सगळं तुम्हाला नक्कीच आवडलेलं असेल. आपण हा पहिला भाग बघितलात, दुसरा भागही बघा. धन्यवाद.